विखेच किंगमेकर ठरतील असं नाहीये. पॅटर्न बदलू शकतोय आणि किंगमेकर सुद्धा बदलू शकतोय. तीन आमदार Ahilyanagar जिल्ह्याचा स्थानिक स्वराज संस्था निवडणुकांचा किंगमेकर ठरवतील आणि एक पॅटर्न सेट करतील. डिटेल विषय समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटापर्यंत पाहणं गरजेचं आहे. लोकसभा निवडणुकांपासून ते विधानसभा निवडणुकांपर्यंत आणि विधानसभा निवडणुकांपासून तर स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकांपर्यंत Ahilyanagar जिल्ह्याचे राजकीय गणित बदलली आहेत. लोकसभेला जिथे लंके किंगमेकर ठरले होते, विधानसभेला त्याच किंगमेकरची जागा ही सुजय विखेंनी घेतली आणि आता विखे आता किंगमेकर असताना स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकांमध्ये त्या किंगमेकरची जागा सुद्धा बदलू शकते. Ahilyanagar जिल्हाच असा आहे की या जिल्ह्यातील राजकारण भल्या भल्यांना समजलेलं नाहीये. नात्या गोत्याच्या पलीकडे हे राजकारण जात नाही आणि जर त्या पलीकडे जर राजकारण जायचं जर ठरवलं तर इथे डावपेच रंगवले जातात. सुजित झावरेंना एकनाथ शिंदेंच्या पक्षात जाणं, शिवाजीराव कर्डिलेंचं निधन होणं, राम शिंदे आणि विखे या दोघांचंही लागून असणं, हे तीनही मुद्दे जे आहेत ते स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकांसाठी घातक ठरू शकतात. निवडणूक प्रभारी म्हणून राधाकृष्ण विखे पाटील आले तर Ahilyanagar दक्षिणचे निवडणूक प्रमुख म्हणून सुजय विखेंची नियुक्ती झाली. निलेश लंकेंसमोर उमेदवार कोण असणार, कुणाला उमेदवारी द्यायची या संबंधितील अनेक लोकांनी प्रस्ताव मांडलेत, अनेक उमेदवारांच्या मुलाखती पार पडल्यात. तिकडे जोर जरी कमी असला तरी सुद्धा जे आत्ता विधानसभेला घडलंय ते आता स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकांमध्ये होऊ द्यायचं नसेल तर निलेश लंके तिकडून जोर लावतील हे शंभर टक्के. Ahilyanagar जिल्ह्याचा विचार करायचा जर ठरला तर संग्राम जगतापांनी जे वाढवून ठेवलंय म्हणजे हिंदू मुस्लिम मुद्दा, आणि या हिंदू मुस्लिम मुद्द्यामध्ये मुस्लिम लोकांकडून जे लंके टार्गेट झाले की जगताप आमच्या अंगावर येत आहेत, तुम्ही कुठे आहेत, आम्हाला तुमची ढाल हवी आहे, आणि लंके त्या विषयामध्ये नामानिराळे राहण्याचा जो त्यांनी प्रयत्न केला, ही गोष्ट Ahilyanagar जिल्ह्यामध्ये हिंदू मुस्लिम या दोन्हीही वादामध्ये मुस्लिम नेमकं कुणाच्या मागे उभे राहणार हा प्रश्न आहे. हे जग जाहीर आहे की ते महाविकास आघाडीकडूनही जाणार नाहीयेत आणि महायुतीकडूनही जाणार नाहीयेत. पण आता ह्या सगळ्या फॅक्टमध्ये आणखी एक सगळ्यात टर्निंग पॉइंट आणणारा मुद्दा हा असणार आहे की राम शिंदे विखे हे नेमकं काय करणार. राम शिंदेंनी कर्जत जामखेड नगर परिषदेमध्ये जी लावायची ती फिल्डिंग आधीच लावली आहे. जे काही रोहित पवारांकडे ताकदीचे निष्ठावंत होते ते लोक आधीच फोडलेले आहेत. त्यामुळे राम शिंदेंनी नगर परिषदेसाठी रिंगण कर्जत जामखेडमध्ये तयार केलंय. हायलाईटला ते नसले तरी सुद्धा आतून पुरेपूर फिल्डिंग लावली आहे हे दिसून येतंय. पण रोहित पवार सुद्धा यावेळी गाफील राहतील असं नाही. रोहित पवार फिल्डिंग तर लावतील, पण आता उभे करण्यासाठी त्या ताकदीचे त्यांच्याकडे उमेदवार आहेत का यावरून कर्जत जामखेडचं समीकरण बसणार आहे.
संगमनेरचा विचार करायचा जर ठरला तर विखेंनी निवडून आणलेले किंवा ताकद दिलेले तीन मतदारसंघ होते. एक पारनेर नगर विधानसभा मतदारसंघ, दोन संगमनेर आणि तीन नेवासा. पारनेर नगर विधानसभा मतदारसंघामध्ये काशीनाथ दाते, निलेश लंकेंना पारनेरमध्ये फार काही करायची गरज पडत नाहीये, कारण सुजित झावरे, काशीनाथ दाते, विजू आवटी हे तिघेच एकमेकांमध्ये भिडायला लागलेत. नेवासामध्ये विठ्ठलराव लंघेंचे सगळ्यात जास्त अपोजिट असणारे व्यक्ती होते शंकरराव गडाख. ते विधानसभेलाही शांत होते, मधल्या या आठ नऊ महिन्यांच्या काळातही शांत आहे आणि आता नगर परिषदेच्या निवडणुका लागल्या तरीही शांत आहेत. म्हणजे विठ्ठलराव लंघेंना मैदान मोकळं आहे. जी काही बॅटिंग, बॉलिंग, फिल्डिंग करायची ते विठ्ठलराव लंघे एकांगी करू शकतात. सगळ्यात अनसेफ झोनमध्ये जो मतदारसंघ आहे तो म्हणजे संगमनेर. संगमनेरमध्ये चाळीस वर्ष आमदार मंत्रिपद घेतलेले बाळासाहेब थोरात. बरं, अमोल खताळांच्या विरोधात बाळासाहेब थोरात एकटेच रिंगणात आलेले नाहीत. बाळासाहेब थोरात, जयश्री थोरात, Satyjeet Tambe, सुधीर तांबे त्यांची पत्नी, इकडे बाळासाहेब थोरात यांची पत्नी, मुलगा, सगळेचे सगळेच अमोल खताळांना थोपवण्यासाठी मैदानात आहे. त्यामुळे जशाच तशी रेसची लढाई जी आहे ती अमोल खताळांविरोधात होईल. पण तिकडे अख्खं थोरात कुटुंब आणि इकडे फक्त अमोल खताळ अशी ही रेस जर लागली तर तिथे थोरात भारी पडतील अशा चर्चा ऐकायला मिळत होत्या. पण जेव्हा आतली खोलात जाऊन माहिती घेतली तेव्हा कळतंय अमोल खताळांनी असं रिंगण तयार केलंय की ते दिसूनही देणार नाहीयेत पण करणीलाही चुकणार नाहीयेत. त्यामुळे नगर परिषदांवरती, नगरपंचायतींवरती भगवा झेंडा कसा फडकवायचा हे अमोल खताळ यांनी आधीच ठरवलंय. आधीही मी म्हटलं होतं, बाळासाहेब थोरात यांचा शांतता मोर्चा, अमोल खताळ यांच्यावरती हल्ला, त्यानंतर घडलेल्या वेगवेगळ्या गोष्टी, या सगळ्या गोष्टींमध्ये राधाकृष्ण विखे हे संगमनेरात दोनदा, तीनदा, चारदा येऊन गेले. त्यामुळे आता संगमनेरमध्ये जर भगवा फडकवायचा असेल तर रणनीती विखेंची असणार, पण डोकं अमोल खताळ लावणार अशा पद्धतीची फिल्डिंग संगमनेरात आहे. त्यामुळे थोरात विरुद्ध खताळ हा सामना जरी अटीतटीचा वाटत असला, एवढंच आहे, थोरात दाखवतायत आणि अमोल खताळ आत्ताच दाखवणार नाहीत. नगरचा विचार करायचा ठरला तर संग्राम जगताप आणि भाजपा म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि बीजेपी यांची या ठिकाणी युती होती. पण जसं मी म्हटलं की संगमनेर, नगर शहर, कर्जत जामखेड मतदारसंघ हे असे वेगवेगळे मतदारसंघ आहेत की इथे काय होणार याची गॅरंटी कमी. संगमनेर समजा थोरातांमुळे अनसेफ वाटत असला तरी अमोल खताळांची फिल्डिंग पुरेपूर आहे, त्यामुळे तिथे जशाच तसा सामना होणार आणि भगवा फडकवायचा या विचाराने रणनीती सुद्धा तयार असणार. पण नगर शहरामध्ये, कर्जत जामखेडमध्ये वेगवेगळ्या मतदारसंघांमध्ये काय घडणार आहे आणि किंगमेकर का बदलू शकतो हे सांगायला सगळ्यात मोठं कारण आहे नगर दक्षिणचे निवडणूक प्रमुख म्हणून सुजय विखेंनी येणं.
जो आपल्या विरोधात राहिला त्याला पाडायची ही भूमिका घेणं म्हणजे थोडक्यात सुजय विखेंच्या विरोधात आहे किंवा होता तो व्यक्ती संग्राम जगतापांच्या जवळचा असला काय, तो व्यक्ती काशीनाथ दातेंच्या जवळचा असला काय, तो व्यक्ती विक्रम पाचपुतेंच्या जवळचा असला काय, राजळेंच्या जवळचा असला काय आणि राम शिंदेच्या जवळचा असला काय, पक्षातूनच विखे त्यांना पाडणार आहेत. ही सगळ्यात मोठी जी आहे ती बाजू या नगर दक्षिणचं राजकारण हादरवणारी किंवा हलवणारी ठरू शकते. आणि त्यामुळे मी म्हणते की विखे जे किंगमेकर बनते किंवा बनू पाहतायत त्या किंगमेकरची जागा बदलू सुद्धा शकते. कारण जर व्यवस्थितपणे कार्यकर्त्यांचं किंवा ज्याला जिथे प्लॅन करायचंय तो व्यवस्थित प्लॅन झाला नाही तर ही बाजी पलटायला वेळ लागणार नाही. कारण महाविकास आघाडी सोडून द्या, महायुतीमधीलच एकमेकांच्या मुंडक्यावर हे सगळे बसतील अशी सध्या चर्चा. चला आधी समजून घेऊयात कोणत्या मतदारसंघामध्ये कोण प्रस्थापित आहे, कोण विस्थापित आहे, कोण माजी. नेवासा नगर पंचायतीवर माजी आमदार शंकरराव गडाख यांचे वर्चस्व होते. आता तिथे शिंदे सेनेचे विठ्ठलराव लंघे आमदार आहेत. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी नेवासा मतदारसंघात लक्ष घातले, त्यामुळे तिथे गडाख विरुद्ध विखे असा अप्रत्यक्ष सामना पाहायला मिळणार आहे. संगमनेर नगर परिषदेवर माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांची एक हाती सत्ता होती. तिथे शिंदे सेनेचे अमोल खताळ भारी पडतील, कारण तशी रणनीती आहे. त्यांना विखे पाटील यांचे सुरुवातीपासूनच पाठबळ आहे. संगमनेरमध्ये थोरात विरुद्ध खताळ विखे यांच्यात लढत होईल. कोपरगाव नगर परिषदेवर माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांचं वर्चस्व होतं. गेल्यावेळी कोल्हे गटाचे बावीस नगरसेवक निवडून आले, परंतु अपक्ष विजय वहाडणे नगराध्यक्ष झाले. तेथे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आशुतोष काळे आमदार आहेत. कोपरगावात याही वेळी काळे आणि कोल्हे यांच्यात लढत होईल. तसेच शिवसेना ठाकरे गटाचे राजेंद्र झावरे इच्छुक असल्यानं आघाडीत संभ्रम आहे. पालकमंत्री विखे पाटील यांनी त्यांच्या मतदारसंघातील राहता आणि शिर्डी नगर परिषदेवर पकड मजबूत केली आहे. शिर्डी नगर परिषदेसाठी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या पत्नीही इच्छुक असल्याचं बोललं जाते. त्यामुळे शिर्डीत विखे विरुद्ध वाकचौरे असा सामना रंगण्याची चिन्हे आहेत. श्रीरामपूर नगर परिषदेवर राष्ट्रवादी अजित पवार गटाची सत्ता होती. तिथे काँग्रेसचे हेमंत ओगले आमदार आहेत. नगर परिषदेवर पुन्हा सत्ता स्थापनेसाठी अजित पवार गट, काँग्रेस, शिंदे गट असे सर्व सरसावले. आपल्या परिवारातील उमेदवार येथे असेल असे भाष्य सुजय विखे यांनी केल्यानं श्रीरामपुरातील सामना रंगतदार होण्याची चिन्ह आहे. देवळाली प्रवरा नगर परिषद श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघात येते. तिथे भाजपचे माजी आमदार चंद्रशेखर कदम यांचं वर्चस्व आहे. राहुरी नगर परिषदेवर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी आमदार प्राजक्त तनपुरे यांचे वर्चस्व राहिलंय. आमदार शिवाजी कर्डिले यांचं निधन झाल्यानं राहुरी नगर परिषदेच्या निवडणुकीत विखे यांना लक्ष घालावं लागेल. त्यामुळे तेथेही विखे तनपुरे यांच्या सामना रंगणार आहे. पाथर्डी नगर परिषदेवर आमदार मोनिका राजळे यांचं वर्चस्व राहिलंय. तिथे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रताप ढाकणे हेही सक्रिय आहेत. त्यात या मतदारसंघात खासदार निलेश लंके यांनीही लक्ष घातलंय.
शेवगाव नगर परिषदेत माजी आमदार चंद्रशेखर घुले आणि विद्यमान आमदार मोनिका राजळे यांची प्रत्येकी अडीच वर्ष सत्ता होती. यावेळी घुले आणि राजळे या दोन नेत्यांच्या समर्थकांमध्ये लढत रंगण्याची चिन्ह आहेत. श्रीगोंदा नगर परिषदेचा नगराध्यक्ष राष्ट्रवादी अजित पवार गटाचा होता. तिथे आता भाजपचे विक्रमसिंह पाचपुते आमदार आहेत. तेथे पाचपुते विरुद्ध इतर सर्व असा सामना पाहायला मिळू शकतो. जामखेड नगर परिषदेत विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे आणि आमदार रोहित पवार या दोघांची आलटून पालटून सत्ता होती. तेथे पवार विरुद्ध शिंदे अशी थेट लढत होणार असल्यानं जामखेडचा गड कोण राखणार याची उत्सुकता लागू नये. जसं मी म्हटलं, तीन आमदार, एक संग्राम जगताप, दोन राम शिंदे जे विधान परिषदेवरती आमदार आहेत ते, आणि तीन म्हणजे विरोधक. या विरोधकांच्या सगळ्या गोष्टींमध्ये जर विचार करायचा जर ठरला तर विखेंना किंगमेकर ठरायचं असेल तर सगळ्यांना धरून चालावं लागणार आहे. लोकसभेचा वचपा काढण्याची ही वेळ योग्य आहे का हा प्रश्न आहे. कारण विरोधकांना ते पाडणार नाहीये तर आपल्याच पक्षात राहून आपल्यासोबतच गद्दारी करणाऱ्यांना ते पाडणार आहेत. त्यामुळे विखे किंगमेकर होतात की स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकांचा किंगमेकर बदलला जातोय हे पाहण्यासारखं असणार आहे. कसं पाहता या सगळ्या घडामोडींकडे कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपले चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.